दादा, काय सांगाल, आज एक नंबर झालाय?
आज काय बैलानं करून दाखवलं, बैलानं आज करून दाखवलं की तो काय करू शकतो.
तुम्ही सुट्टी मेकर आहे का?
हा, सुट्टी वगैरे.
कसं आहे, सुट्टीला वगैरे त्रास वगैरे देतो काय?
नाही, तसं खूप छान आहे सुट्टीला.
आज म्हणजे गाडी कशी काय पडली काय?
त्रास नाही काही. गाडी एकच नंबर पळली. गाडी गटाला पण छान पळली. गाडी आम्ही गटाला उलट्या खांद्यावर आणलेली, सेमीला परत सरळ खांदी आणली गाडी. गाडी छान पळली आज.
म्हणजे खांदा बदलून काय म्हणजे नियोजन काय केलेलं, म्हणजे असं खांदा बदलायचं किंवा?
हा, आम्ही गटाला आधी खांदा बदलून आणली होती.
डावीला एकर होता म्हणून म्हणलं कोण डावीला हाणू जरा एकर.
हा, त्यामुळं आणून.
म्हणजे विठ्ठल डावीला होता का?
नाही नाही, डावीला
नाही नाही, सैतान सैतान ड्रायव्हर होता.
म्हणजे त्याचा पळ उजवीला जास्त आहे का?
दोन्ही खांदे तेवढाच पळतो, पण त्याला आम्ही जास्त दिवस आता हाणला नव्हता, म्हणून आम्ही म्हणलं आता हाणूया.
आज शाईन गाडी भेटली, काय सांगाल शाईन गाडी बद्दल काय?
आज गाडी ती बैलाचीच आहे, सैतानचीच गाडी आहे. आज त्या मागे सगळं बैलाच श्रेय श्रेय आहे.
मला तर खरं गिफ्ट भेटले, बर्थडे गिफ्ट त्याच्याकडून आज.
हा, आज बर्थडे.
त्याच्याविषयी काय बोलू शकत नाही.
हा.
काय सांगाल ह्याच्याबद्दल आज?
त्यानं आज एक नंबर केला, मनाचं पारणं फेडले, बाकी काय बोलू शकत नाही त्याच्याविषयी.
नाही, नशिबात होत ते झालं, ते काय खेळ आहे.
झालं.
आणि बर्थडेचं गिफ्ट पण गाडी दिली काय?
नाही, बैलाचं फक्त काय होत होतं, आपण पायऱ्यालाही करत नाही आणि आपण कधी कधी असता का कोणाला बैल मागितला नाही आणि कधीच मागणार नाही. आपला आता बघतो जेव्हापासून बैल पळतोय आदतपासून, जेवढी माझ्याबरोबर पळली त्यांना पण माहिती आहे, मी कधी कोणाला बैल मागत नाही आणि मागणार पण नाही. आपलं तत्व आहे, बैलाने एकच शिकवलं, मालकानं कोणापाशी जायचं नाही आणि तो बैल आज तागात तीच करतोय. मला जेवढं फोन येतात ना फक्त बैलासाठी येतात. हा
आणि आता मग आता परत पुढं पायऱ्याला बैल मागणार की आता एक नंबर झालाय म्हणजे?
हा, नाही नाही, बैल आपण सगळ्या दोन्ही खांदी बैल सगळ्यांना देतो मी. बैल मी कुणाला नाही म्हणत नाही, फक्त बैल 8 दिवसाशिवाय मी पळवत नाही. मग तो सक्का भाव असला आणि कुणी बैल मागितला तरी मी बैल देत नाही. 8 दिवसानंतरच माझा बैल पळतो बाहेर. चाईन हो का, ती नशिबात होतं मग बैलाच्या. आणि बैलानं कष्ट एवढे बैलाचं, बैलाला एवढं मेहनत आहे त्याच्या मागं. ह्यो मंथन, मनोज, ही सगळी पोरं एवढी कष्ट घेतात. माझ्यापेक्षा जास्त जर कोण असेल तर ही पोरं असतील सगळी बैलाच्या बाबतीत. बैल मी धरत पण नाही, जवळ पण येत नाही, मला येऊन पण देत नाही बैल. फक्त सुट्टीला धरायला करा मी, फक्त बाकी सगळे यांच्याकडे असतं झोपणं सोडणं.
दादा, घरच्यांची प्रतिक्रिया काय आज म्हणजे?
नाही अजून कोणाला फोनच लावला नाही अजून.
पण घरचे बैल मैदानात गेल्यावर बघत असतील की लाईव्ह वगैरे,
हा हा, बघतात बघतात, लाईन बघतात, सगळं
हा, बघतात लाईव्ह बघ.
मग काय म्हणजे रिस्पॉन्स वगैरे आता सेमीला पण?
बघतात.
हा, आलाला फोन घरून घरून फोन आला, लाईव्ह बघत होते.
नाही घरून फोन लावला.
खूप आनंद झालाय घरी पण आज.
फक्त पहिला एकच विश्वास आहे, आपण म्हणत नाही लय पळतो आणि कमी पळतो, हे काय खेळ आहे, कुणाचा पण पळतोय. फक्त आपलं एकच म्हणणे, बैलाच्या कडेला एकदम टॉपची गाडी पाहिजे आपल्याला, तवा खेळात मजा. हरू मी पोरांना ती सांगितलं, आज शेवट हो नाही तर एक हो, पण म्हणलं बैलाच्या कडेला टॉपची गाडी पाहिजे आपल्याला, तर फाईट.
आज आम्हाला सकाळीच माहित होतं आमची गाडी आज गुलाल राहणार आहे.
हा हा, आणि मी अड्ड्यात येतो ना फक्त फाईट खेळायसाठी येतो, असं नाही मला हारलं आणि गटात मार खाल्ला तरी मी घराकडे जाईन. मी चांगल्या गाडीवर पळून घराकडे जातो, उलट मला अभिमान आहे. उलट माझं म्हणणं आहे चांगल्या गाडी, मी सकाळीच यांना म्हणलं चांगल्या गाडीवर पळून लवकर घराकडे जाऊ उन्हाच्यात.
हे नशिबाचा खेळ आहे. फक्त फक्त बैला विश्वास आहे आपल्याला स्वतःपेक्षा.
ते सांगायला एवढं कमीच आहे.
हा.
आदतपणात तो गाडी बांधून पळाय.
हा, बैल आत्ता चौसा आहे.
त्याने स्वतःच्या जिद्दीवर सगळं केलंय बैलाने.
आणि आज
आणि जो पायरा आहे ते फौजी आहे, ते साबळेवाडीचं, ते खास जोडीदार आणि त्यांचाच बैल आहे ह्यो पण आणि त्यो पण, तो त्यांचा बैल आहे विठ्ठल. फक्त त्यांच्या एक त्यांचा शब्द पहिल्यापासून त्यांचा एक जीव होता, सैतान हाणायचा हाणायचा. फक्त योगायोग आमचा कधी जुळून नाही आला, सैतानची त्याची गाडी हाणायची. आज जुळून आला आणि गाडीने एक नंबर केला.
साधारण किती वर्ष चाललेलं, म्हणजे किती महिने चाललेलं?
आमचं जवळजवळ 3 वर्ष झालेलं.
3 वर्षाचं नियोजन.
हा, 3 वर्षाचं, 3 वर्ष झालं गाडी हाणू हाणू हाणू. फौजी आत्ता दुटे होते, त्यांचं म्हणणं होतं गाडी हाणू. मी काय म्हणतो थांबा, बैल मुंबईत होता, आत्ता बैल इकडं आला. आणि मी म्हणलं हाणू हाणू. आणि रात्री अचानक ठरलं, मला फोन आला फौजींचा, मला बैल पाहिजे. मी म्हणलं आता बैल हाय बांधून 8 दिवस झालेत, देतो तुम्हाला बैल.
आज फौजी पण लाईव्ह बघत असतील.
हा, लाईव्ह बघत होता, त्यांचा मला फोन येऊन गेला. फौजी म्हणजे मालकच आहेत आपल्या बैलाचे.
काय म्हणले काय?
पहिल्यापासून फौजी त्यांच्याकडे बैल होती नव्हती तेव्हापासून बैल फौजी माझ्या बैलावर येत होते ह्या सैतानवर.
फौजींचं काय मत आहे काय आजच्या विजयाबद्दल?
काय नाही, फक्त फौजींचं माझं एकच बोलणं झालं, फाईट होऊन द्या, हरू जिंकू कोण पण होऊन द्या, पण फाईट होऊन द्या. टाकाटाकीत गाड्या उतरल्या पाहिजेत, आपल्याला फरकानं निकाल नको, टाकाटाकीतच. फक्त आपल्याला दाखवायचं होतं बैल काय करू शकतो. आणि कसं होतं, माणसं बोलणारे बोलत जाते ती, फक्त एकच आहे, फक्त सुरुवात आहे आत्ताशी.
काय सांगाल आजच्या विजयाबद्दल?
आजचा विजय म्हणजे ह्या मैदानाचं नियोजन रात्री अचानक ठरलं, कारण आज आम्ही पळणार होतो खिंडवाडीला आदत दुसऱ्याच्या मैदानात, पण ते पावसाअभावी कॅन्सल झालं मैदान. रात्री त्यांना विजय शेटला फोन केला, अशी अशी गाडी आपण आज हाणून राहिली गाडी. मग ते आमचे मामांचं आणि त्यांचं रिलेशन पहिलं जुनं रिलेशन आहे त्यांचा. 3 वर्षात आज योगायोग आला, रात्री ठरलं हाणायची म्हणून सकाळी आम्ही आपलं बैल भरून आलो. आम्ही गट काढला तेव्हा ठरवलेलं आपण आज एक नाही तर पहिले 3 नंबर मध्ये तरी राहतोय आज. आणि आमच्या ड्रायव्हरने तसं आम्हाला सांगितलं, पहिल्या 3 मध्ये आपण नंबर करतोय आज.
ड्रायव्हर कोण होता आज गाडीत आपल्या?
प्रकाश ड्रायव्हर तंचळी, प्रकाश ड्रायव्हर तंचळी.
म्हणजे गटाला तुम्हाला गॅरंटी,
ह्या गटालाच आम्हाला एक त्यांनी ठाम सांगितलेलं आम्हाला, आपण पहिल्या 3 नंबर मध्ये राहतो.
म्हणजे गटाच्या पळावरनच एक
त्यांनी सांगितलेलं ठामच आपल्याला, पहिल्या 3 नंबर मध्ये आपण राहतोय आज.
सांगाल विठ्ठलनं तुम्हाला काय काय दिलंय, म्हणजे काय?
विठ्ठल म्हणजे हा बैल हे कार्तिक शेठ पायगुडे, अमृतवाडी दोनजे तिथले आणि आमचे मामा, ह्या दोघांचा बैल आहे. बैल असतो माझ्याकडे चंचळी सांभाळायला. मी चंचळीत आता मला वाटतं 1-1.5 महिना झाला बैल आलाय. आम्ही 6 मैदान खेळलो, 6 मैदान 4 गोल आले आमचे. बैल ज्यावेळेस आला त्यावेळेस आम्हाला पैरे कोण देत नव्हतं, कारण बैल असा मैदानात खराब दिसतो. आम्ही बैल एकदा पायरा केला पहिल्याच मैदानाला कोरेगावला, पण तिथं आम्हाला बैल बघून पायरा त्यांनी जागेवर कॅन्सल केला आमचा, का तर बैल दिसतोय उघडा, कधी पळायचा बैल असं करून तिथं बैलांना बाहेरनं गट काढून दाखवला, पण गाडी काय अक्षरशः फॉल झाली थोडी, पण निकाल नव्हता दिला. नंतर आम्ही आरबवाडीत मैदानात राहिलो म्हणजे तिथे बी काही फॉल झाली, पण राहिलो आम्ही. गुलाल हा आम्ही सगळ्याची म्हणजे पब्लिकच्या ह्याने राहिलो आम्ही, पंचांच्या ह्याने नाही राहू द्या, पब्लिकनं आम्ही राहिलो. गुलाल टाकून आम्ही घरी आणली. नंतर रोहित खेळलो, तिथे 2 नंबर केला. आणि आता परवा दिवशी होलीवाडीत खेळलो, तिथे 4 नंबर केला. आणि आज इथं मी सलग 4 महिना होता गुलाल आजचा.
काय म्हणजे काय म्हणजे या याच्यात
आणि आमची गाडी म्हणजे आमच्या मुलीच्या नावावर गाडी पळती, तिच्या नावाला लक आहे आमच्या, शरण्या अजय कदम चंचळी.
सलग 4 मैदान गुलाला आहेत, काय यशाचं रहस्य काय सांगाल काय?
हा, यशाचं रहस्य म्हणजे आमच्या मुलीचंच यश, मुलीच्या नावाला यश आहे आमच्या. आणि बैल पळतोय, बैल पळतोय म्हणजे गाडी राहणारच. बैला तेवढी धमक आहे पळायची, शेजारी कसली बी गाडी असू द्या, बैलाच्या गाडी चांगला बैल असला की गाडी राहणारच.
आता तुम्हाला पायऱ्याला वगैरे मोठ्या बैलांचे फोन येणार काय?
येणार की आता जेव्हा बैल पळायला लागला तेव्हा सगळ्यांचे फोन येतात, जेव्हा पळत नसतात तेव्हा कोणच करत नाही, सगळ्याचा नियमच आहे, त्याचा काय विषय नाही.
मग आता कुठलं पुढचं नियोजन विठ्ठलचं वगैरे?
पुढचं नियोजन आमच्या आता होलीवाडीची गाडी राहिली, आमच्या घरचाच मी साज बाजी, महेश कदम चंचळे यांचा बाजी आणि हे विठ्ठल, ती कोंढव्यात पळणार आहे 19 तारखेला.
आणि नंतर मोठ्या मैदानात कधी दिसणार आहे आपलं विठ्ठल?
मोठ्या मैदानात दिसणार आता. आता तर 3 पैरे फिक्स झालेले आहेत, त्यामुळे आता असं बैल पळायला लागले की पैरा मोडता येत नाही, माणूस की ठेवायला लागते कुठेतरी काहीतरी, म्हणजे आपला पळायला लागला उद्या त्यांचंही पळेल, त्यामुळे पैरा झालेला कॅन्सल करता येत नाही.
आणि म्हणजे आता कोरेगावच्या मैदानात तुमचं ऐन मैदानात पायऱ्या कॅन्सल झालं तेव्हा कसं वाटलेलं? आणि
नाही काय वाटलं, आम्हाला विश्वास होता बैलावर, का ते बैल ज्यावेळेस आला त्यावेळेस आम्ही 4 गाडीचं मैदान असते तिथे नेला पळायला बैल, तिथं बैलानं कचरा टाकून दिला नव्हता, खोंड घेऊन बैल पळायला आला, गाडी पुढे गेल्या लॉबी झाली, पण तेव्हाच आम्हाला कळलं बैल काय करू शकतो. तिथनंच आम्ही ठरवलं बैल एक नंबरमध्ये जाणार, आणि आज गेला, बैलानं करून दाखवलं एक नंबरात.
आणि विठ्ठल बद्दल तुमचं आठवणीतलं कुठलं मैदान आहे काय?
आजचंच मैदान, एक नंबरचं मैदान. आमची लय इच्छा होती एक नंबर करायची, आज झाली, बैलानं पूर्ण केली, एकच महिन्यात पूर्ण केली. अरे बॉडीत बी आम्ही एकच नंबर केला असता, आम्हाला निकाल भेटला असता तर. गाडी सेमी लॉबी निकाल होता अक्षरशः, पण तिथं आम्हाला दिला नाही. जाऊ दे म्हणलं चला, आमचं पहिलं मैदान म्हणून आम्ही गबस.
आणि आमच्या ह्याच्यात सगळी नवकी पोरं आहेत, असं जुनं कोण नाही.
नवकी पोरं आहे आम्ही सगळी, ह्याचा एक्सपिरियन्स कोण नाही, फक्त आता जो ड्रायव्हर आहे आमचा पक्का नाना, तो जुना ड्रायव्हर मराठी पक्का ड्रायव्हर त्यांचं
आणि महत्वाचं काय, आमच्याकडे पहिलं खूप येते ती, पण काय असं बैल पळायला लागली की आमच्याकडून काढून येते, असं आमच्याकडून लय झालेलं आहे.
काढून येते ती. हे आमचा दोस्त आहे, सुट्टी मेकर आहे आमचा, अजून घरी एक आहे महेश केतन चंचळे, ते डॉक्टर आमचे, त्या डॉक्टरांचं अतिशय म्हणजे मोठं साखर असतं पहिल्यांदा.
त्यामुळे एक नाही असं आम्हाला एक नाही वाटत, त्यामुळे आम्हाला ह्या बैला विश्वास आहे.
डॉक्टर या इकडे
राहिलेलं विठ्ठल शेटने पूर्ण करून आज दिलं.
आज दिलं. सोन्या आहे की इकडे पुढे, आणि यांची बैलाला गाडी असती, सोन्या बसली की नाही करत.
वर्ष झालंय ना ह्या मैदानात म्हणजे पळतोय. पहिलं तर बिनजोडला आहे ना चण्यापेक्षा म्हणून एक गाडी असायची माझ्याकडे, कंटिन्यू कंटिन्यू गोला होता माझ्या गाडीला. पण नंतर नंतर असं झालं की ह्याला गट बी गावना. पण आज आहे ना एक नंबर केला ना बादशाह, बास जिंकलो.
आज
तर राहिलो मागं बाई 2-3 वेळा, पण एक नंबर हा नव्हता. म्हणजे जी काय म्हणते ती जो मान सन्मान राहतो ना तो मोठ्या ह्याच्याशिवाय नाही.
अजून तुम्हाला भरून आलंय खूप काय.
आले वरून म्हणजे आमची इच्छा सगळ्यांनी पूर्ण केली बैलांनी.
अहो आता
मैदान पूर्ण केलं.
कधी आम्हाला म्हणजे बैला विश्वास आहे आपल्याला, गोला राहणार बैल कंटिन्यू. पण आज एक नंबर करणं हे बैलांना करून दाखवलं आम्हाला.
पण पायरा आमचा रात्री अचानक ठरलेला आहे. आम्ही आज दुसऱ्यात पळणार होतो इथं खिंडेवाडीत, पावसामध्ये मैदान झालं कॅन्सल. तिथे जरी पळलो असतो तर तिथे बी एक नंबर केला असता पायरा, हे विश्वास होता आम्हाला.
बैलावरती एवढे हा.
विश्वास, कॉन्फिडन्स आहे फुल आम्हाला, फुल गॅरंटी पाहिला. त्या खिंडेवाडीत जरी आम्ही पळलो असतो ना आज, तर तो पण पायरा आमचा चांगला होता. दोनवाडीचा सुंदर म्हणून कोंड होता, तिथे बी आम्ही एकच नंबर करायचा.
आणि आजचं महत्वाचं म्हणजे जुन्या माणसांना पण कळलं पाहिजे नवी पोरं काहीतरी करू शकतात.
काय करू शकते.
त्यांना काय वाटतं ही नवी पोरं मी ती काय करू शकत नाही.
मला मगाच धरणं बोलायचं जेव्हा आले म्हणून मी साईडला थांबलोया.
हे आपलं म्हणजे ह्या बाळानं आपलं स्वप्न पूर्ण केलं, ह्या बाळानं आपल्याला जाऊन दिलं, म्हणजे आम्ही पण काही करू शकतो.
आमचे फौजी ड्युटी असतात मामा, हे आमचे मोठे मामा दुसरे मामा ती ड्युटी असते ती, पण ती सगळं तिथनं बसून नियोजन करते ती, काय
ह्या बाळानं काहीतरी आपलं केलं, आपलं स्वप्न लय पूर्ण केलं.
म्हणजे तिकडचं ते नियोजन लावून देतात आणि तुम्ही मैदानात बैल पळवता,
करायचं काय नाही. हा पैरे बिरे आम्ही बघतो, पण ते बाकी सगळे जजमेंट करतात, बाकी सगळे जजमेंट करतात. आणि हे लोक काय लगेच येतात, हे ते हे दोघं मालक आहेत बैलाचे.
तर आम्हाला पुणे भागात कोण बैल देत नव्हतं. पहिली मेन गोष्ट, आम्ही अजय शेटकडे बैल सोडला, एका महिन्यात आम्हाला 4 गुलाल मिळाले, त्यातच आम्ही खुश आहे.
हॅलो,
आणि आता जे पुण्यात बैल देत नव्हते ते आता फोन करत्यानच 5-5 मिनिटाला, त्यांना बी कळेन आता.
हो देणार की पाठवतील तुम्हाला.
त्यामुळं आपण देणार सगळ्यांना, आमचं तसं काहीच नाही.
मग त्यांना बैल देणार का कसं काय?
पण आम्हाला कोण देत नव्हतं बैल पुणे भागात, एवढा बैल पळत असून आम्हाला कोण देत नव्हतं.
बैल पळत असून त्यांना पैरवत नव्हती तिथं, आणि मग ड्रायव्हर भेटत नव्हता.
हां, ड्रायव्हर बी देत
ड्रायव्हर बैलावर वासरू हातात धरून पळायचा, बैल मागच उजेडात कसं येणार बैल वासरू हातात धरल्यावर.
हां
म्हणजे आज पार्सलिटी काय काय ठिकाणी होती, कुणाला बघावं कुणाला बघवत नाही.
चालायचे. आणि आम्हाला पुणे भागात 5-6 मैदान आम्ही खेळलो, पण आम्हाला गाड्याच आडव्या यायच्या, काय व्हायचं, त्यामुळं आमच्या बैलाचं हे व्हायचं. त्यामुळं अजय शेटकडे सोडल्यामुळं आम्हाला एका महिन्यात सगळं काय मिळालं, त्यातच आम्ही समाधान आहे.
कार्तिक पायगुडे डोंजे विठ्ठल आणि एक आमच्या वडिलांचं आज स्वप्न पूर्ण केलंय. माझ्या वडील शेतीच करतात, आज शेतातच राबतात. पण ते आम्हाला म्हणले होते तुमचा दम असेल तर करून दाखवा, पण आज त्यांचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे आज.
आज घरच्यांचं
पण आम्हाला तात्यांची आज बहुत सपोर्ट आहे आज. आज फौजी तात्या आज त्यांचं आम्हाला जाणवते कमी, आज ते नाही म्हणलं ड्युटी आहे आज, पण त्यांनी आम्हाला आज साथ दिल्यामुळे हे झालंय आज आमचं स्वप्न पूर्ण केलेलं आहे आज.
ते फौजी आमचं मुली नावाला
मुलीच्या नावाला लक आहे आज प्रकाश, आणि इथून पुढे ह्याच नावाने गाडी पाळणार,
शरण्य अजय कदम,
कुठल्या नावानं
शरण्य संत.
शरण्य अजय कदम चंचली या नावानेच गाडी पळण.
आज गाडी पण भेटली, काय सांगाल गाडीबद्दल?
काय नाही आता काय पूर्ण बक्षीस महत्व नाही आम्हाला, एक नंबरला किंमत नाही आम्हाला, फक्त बैल तेच आमचं सगळं आहे.
बक्षाला आम्हाला महत्व नाही हो, एक नंबरला महत्व आहे, बक्षाला किंमत नाही आमच्याकडे.
बक्षिसाबक्षीस नाही, आम्ही बक्षिसासाठी खेळत बी नाही, आम्ही फक्त बक्षीस.
कधी खेळलोच नाही आम्ही आजपर्यंत बक्षीस कारण ते सेन्सर आहे,
आज गाडी सेमीला राहिली तर आम्ही शिवापूरला होतो, आम्ही आज पाऊण तासात मैदानावर फायनलसाठी आलो आज.
तिथनं आले लगेच.
त्यामुळे
डोंजतनं म्हणजे सिंहगड पायथा इथनं तुम्ही म्हणजे ऑनलाईन बघत होता का?
सिंहगड पायथा डोंजे पाऊण तास. हा ऑनलाईन बघत होतो, फोन करत होते सकाळ, पण कामामुळं जमलं नाही आम्हाला यायला.
त्यांना फोन केलो या, त्यामुळे त्यांचा फोन लागला.
मग काय काम असं हे करता का?
हा इलेक्ट्रिशियनचे काम आहे आमचे पुण्यात, त्यामुळं.
आणि मग आता तुम्ही ऑनलाईन म्हणजे लाईव्ह बघत होता?
लाईव्ह बघत होतं.
आणि एवढे
आज आम्हाला तात्यांचे लय म्हणत होते सकाळ धरून जावा जावा, पण आम्हाला काम असल्यामुळे जमलं नाही. तरी दुपारी आमचं चाललं होतं नाही जायचं नाही जायचं, पण काय नशीब आणलं आम्हाला, बैलाने आम्हाला आणलंय, बैलाने आणलंय. आज आम्हाला त्या दिवशी बी मैदानात गट सेमी हे चिटिंग झाली तिथं, तर आम्हाला रिकामं जाऊन दिलं नाही बैलाने, गुलाल पाडलाच शेवट होलेवाडीला, होलेवाडीसाठी. तर आज बी रिकामं नाही, आज बी गुलाल केला बैलाने. त्यामुळे
कधी गटपास झाल्यावर निघला का सेमी पास झाल्यावर निघलेला काय?
सेमी सेमी हा, शिवा परत होता आम्ही सेमी पास झाला त्यामुळं.
सेमी पास होऊन तुम्ही एवढे पोहोचलाय. काय सांगा म्हणजे एवढं कसं काय रनिंग वगैरे उरकलं कसं काय काय?
नाही नाही, उरकलं आमचं आता बैलासाठी काय आहे, जीव तोडून. त्यामुळं बैलाने बोलावून आणलं, बैलाने घेऊन बोलावलं आम्हाला, याच तुम्ही याच, त्यामुळे आलो आम्ही आज. त्यामुळं ओके.
धन्यवाद दादा, तुमचा विठ्ठल असाच कायम गुलालात राहो आणि सैतान पण असाच कायम गुलालात राहो, हीच तुम्हाला सदिच्छा.
हा, सगळ्याच्या.